पनवेलमध्ये उरी विरूद्ध ठाकरे. भाजपचा उरी तर शिवसेनेचा ठाकरे सिनेमा पनवेलच्या ओरियन मॉलमध्ये सिनेमागृहात प्रेक्षकांना मोफत पाहायला मिळणार आहे. सिनेमाच्या मोठ्या पडद्यावर पंचवीस जानेवारीला प्रदर्शित होणारा ठाकरे चित्रपटाचा प्रयोग सायंकाळी सहा वाजता पनवेलच्या प्रेक्षकांसाठी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख शिरीष घरत, महानगर प्रमुख रामदास शेवाळे, उपमहानगर प्रमुख प्रथमेश सोमण यांनी आयोजित केला आहे. ओरियन मॉलमधील सिनेमागृहाच्या तिकीट खिडकीवर याची प्रवेशिका मिळणार आहे.
हिंदुहृदय सम्राट shivsena प्रमुख सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीच्या औचित्याने पंचवीस तारखेला त्यांच्या जीवनावरचा एक चरित्रपट येतोय, ठाकरे. आजकालच्या नवीन पिढीला ज्यांनी बाळासाहेब फारसे पाहिलेले नाहीत, ऐकलेले नाहीत, प्रत्यक्ष पाहिलेले नाहीत, अशांना बाळासाहेबांचं संपूर्ण आयुष्य असं पडद्यावर दिसावं ह्यासाठी आम्ही पुढाकार घेऊन त्या पिढीला बाळासाहेब कळावे म्हणून या राजकारणापलीकडच्या नेत्याचं, राजकारणापलीकडच्या व्यक्तिमत्वाचं, एका कलाकाराचं, एका दूरदृष्टी असलेल्या असामान्य व्यक्तीचं चरित्र दिसावं याकरता हे फ्री शो ठेवलेले आहेत. पंचवीस तारखेला संध्याकाळी सहा ते सातच्या दरम्यान या मोफत खेळाचं आयोजन आम्ही केलेलं आहे. या संधीचा जास्तीत जास्त सामान्य नागरिकांनी लाभ घ्यावा, ही पर्वणी नक्कीच पनवेलकरांनी चुकवू नये असं मला वाटतं.
या पिक्चरचे डायरेक्टर संजयजी राऊत साहेब यांना मनापासून धन्यवाद देईल. बाळासाहेब ठाकरे यांची जीवनपट निर्माण करण्याचं धैर्य संजय राऊत साहेबांनी केलं, त्यामुळे मी त्यांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो. शिवसेनेसाठी बाळासाहेब काय होते आणि त्यांनी काय केलं याची स्फूर्ती घेण्यासाठी हा पिक्चर रिलीज केलेला आहे आणि त्या पिक्चरचा आम्ही मोफत शो ओरिएंट मॉलमध्ये पंचवीस तारखेला ठेवत आहोत. सामान्य लोकांच्यापर्यंत बाळासाहेब ठाकरे पोचावेत आणि त्यातनं काही ऊर्जा घेऊन पुढे पुढील दिशा त्या सर्वसामान्य लोकांना, सर्वसामान्य युवकांना मिळावी या अनुषंगाने आम्ही मोफत शोचं आयोजन येत्या पंचवीस तारखेला केलेलं आहे.
तर ठाकरे प्रयोगाला प्रत्युत्तर म्हणून भाजपने उरी चित्रपटाचा मोफत प्रयोग ठेवला आहे. अकरा जानेवारी रोजी प्रदर्शित झालेला उरी हा चित्रपट पनवेलच्या प्रेक्षकांसाठी Panvel पालिकेचे उपमहापौर विक्रांत पाटील यांनी आयोजित केला आहे. दोनही प्रयोग पनवेलच्या चित्रपटप्रेमींना Panvel येथील ओरियन मॉलमधील सिनेमागृहात पाहता येणार आहे. येत्या मंगळवारी म्हणजेच बावीस जानेवारीला सायंकाळी सहा वाजता उरी चित्रपटाचा प्रयोग पाहण्यासाठी प्रेक्षकांनी नऊ सात सहा नऊ पाच सहा सात सहा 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 तसंच सात शून्य चार शून्य एक पाच सात एक पाच सात या क्रमांकावर संपर्क साधावा.
एक अनोखा उपक्रम आपण आयोजित केलेला आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की उरीची जी घटना घडली आणि त्यामध्ये आपली इंडियन आर्मीने जी महत्त्वाची भूमिका बजावली माझी अशी अपेक्षा आहे की जे देशप्रेमी नागरिक आहेत, Panvel चे शहरवासी आहेत, यांनी हा सिनेमा जाणीवपूर्वक बघितला पाहिजे. इंडियन आर्मी एवढ्या ताकदीनं, सक्षमतेनं त्या ठिकाणी बॉर्डरवर काम करते म्हणून आपण सुखाची झोप या ठिकाणी आपल्या घरात घेऊ शकतो. आपण सगळ्यांनी उरी सिनेमा बघितला पाहिजे अशी माझी कुठेतरी इच्छा होती. आपल्यामधलं असलेलं देशप्रेम या माध्यमातून आपण दाखवलं पाहिजे अशी माझी कुठेतरी इच्छा होती आणि म्हणून या माध्यमातून हा सिनेमाचा शो ठेवण्याचं मी काम केलं. आपण राष्ट्रप्रेमी पनवेलवासी आहोत तर आपण हा सिनेमा नक्की बघितला पाहिजे. मंगळवारी संध्याकाळी सहा वाजता Orion mall P V R cinema येथे हा शो, स्पेशल शो मी आयोजित केलेला आहे.
ठाकरे आणि उरी या चित्रपटांच्या राजकीय स्पर्धेमुळे सामान्य प्रेक्षकांची उडी ठाकरे व उरीवर पडणार हे निश्चितच झाले आहे.